नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे? आले घरी कामाहून, आता कपडे धुतलेत आणि पाणी भरलं थोडंसं, सकाळी भरलं होतं आणि बसले आता. आता अजून जेवण करायचंय, घर पुसायचंय, भाजी आणली येताना ती पण साफ करून ठेवायची, कोथिंबीर आणली, संपली होती. तर अजून किचनवर पसारा सगळा तसाच पडलेला आहे, व्यवस्थित करायचं आहे, भांडे वगैरे घासायचे. आणि सकाळी पोहे बनवले होते, तर नाश्ता करून गेले नाही काय नाही, तशीच गेले होते चहा पिऊन. आता पोहे आहेत राहिले ते गरम करून खाते थोडेसे. आणि भेंडी चपाती बनवून गेले सकाळी. केस पांढरे झाले तर मेहंदी लावायची, काही वेळच भेटत नाही, तर म्हटलं आज चला लावा. तर कपडे वगैरे धुतलेत आत्ताच आणि बसले आता. आल्या आल्या सगळं काम केलं, काम आवरलं ना तर मग बरं वाटतं, नाहीतर मग काम तसंच पडलेलं, आपण तसंच बसायचं, मग ते मला आवडत नाही तसलं. त्याच्यामुळं पहिलं काम सगळं करून घ्यायचं व्यवस्थित घरातलं जिथली तिथं, नंतर निवांत आपलं बसायचं, मग झोपायचं, आराम करायचा असं. तर वाजलेत आता साडेबारा. खिडकीत कपडे सुकायला टाकले. भाजी आणली येताना. भाजी म्हणजे काय आणलंय, कोथिंबीर आणली, दोन जोड्या आणल्यात वीस रुपयाच्या. गेल्या वेळेस पण दोनच आणल्या होत्या, मग ती आतापर्यंत गेली मला, मग आता पण दोन जोड्या आणल्यात. कोथिंबीर मस्त हिरवीगार आहे छान अशी. आणि गाजर आणल्यात अर्धा किलो, आणि शेवग्याची शेंग आणली पाव, आणि केळी आणली अर्धा डझन. तर चला आता फ्रीजमध्ये ठेवून देते. आता कोथिंबीर नंतर निवडून ठेवून, आता नाही ठेवत, आता आवरते घरातला सामान पसारा सगळं आणि जेवण करून घेते. आता जेवण करते, भूक लागली, आता वाढून घेतलेलं आहे मी. ही बनवली थोडीशी कढी, दही होतं तर लाल मिरची टाकली, आता हिरवी नाही टाकली. ही सकाळी भेंडी बनवलेली, ही चपाती बनवलेली सकाळी, आणि थोडी बाजरीची भाकर राहिलेली रात्रीची, ही पण घेतली थोडीशी. आणि सकाळचे पोहे केलेले, मी काही नाश्ता करून गेले नव्हते, तर म्हटलं खाते थोडेसे, एवढे खायचे नाही पण आता घेतले. तर या जेवण करायला तुम्ही पण, मी जेवण करते आता. व्हिडिओ कसे वाटते सांगा नक्की, आवडलं तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट राहू द्या, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि खुर्च्या घ्या, माझ्या मैत्रिणीने दिल्या दोन खुर्च्या, माझ्या बड्डेला गिफ्ट दिलं आहे मला. इकडे एक ठेवली, इकडे एक ठेवली, कपडे ठेवले त्याच्यात, इकडे एक, दोन खुर्च्या दिल्यात मैत्रिणीने. तर चला मग कसे व्हिडिओ वाटते सांगा नक्की. चला बाय बाय.